आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
मी योगेश कुमार, पोलीस अधीक्षक, कोल्हापूर. पूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही कोल्हापूर पोलीस वतीने गणराया अवॉर्डची घोषणा केलेली आहे. ज्यांच्यामध्ये जे जे गणपती मंडळ आहे, चांगली कामगिरी करतील, पारंपरिक पद्धतीने साजरा करतील, त्यांना आम्ही पोलीस स्टेशन पातळीवरती, सब डिव्हिजन पातळीवरती, ॲडिशनल लेवल आणि जिल्हा पातळीवरती सन्मानित करणार आहे. त्याच कडीमध्ये जयसिंगपूरला आम्ही तेरा सप्टेंबर रोजी गणराया अवॉर्डचं नियोजन केलेलं आहे आणि जास्तीत जास्त संख्यामध्ये त्या दिवशी हजर राहा. धन्यवाद.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.